महाराष्ट्रातल्या पारंपरिक खेळांसाठी क्रीडा महाकुंभ आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये लगोरी, विटी दांडूसह 12 खेळांचा समावेश आहे. तर राज्यातल्या खासगी शाळांच्या बसेससाठी महाराष्ट्र परिवहन विभागाचे नवे नियम लागू करण्यात आले आहेत. तुमच्या आधार कार्डला किती मोबाईल नंबर जोडले आहेत हे तपासणं आता आवश्यक आहे आणि ते कसं तपासायचंय याची माहिती आपण आज घेणार आहोत. तर राज्यात उन्हाचा कडाका वाढलाय. कोकणाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. शेअर मार्केट घोटाळा प्रकरणी सेबीच्या माजी प्रमुख माधवी पुरी बुच यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. यंदा रणजी ट्रॉफी स्पर्धेत विदर्भानं एकही सामना न गमावता विजेतेपद पटकावलंय. तर बिग बी अमिताभ बच्चन यांना वयोमानानुसार काम करताना समस्यांचा सामना करावा लागतोय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 3 मार्च, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यातल्या पारंपरिक खेळांच्या क्रीडा महाकुंभाच्या आयोजनाची. महाराष्ट्रात पारंपरिक खेळांसाठी क्रीडा महाकुंभ आयोजित करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं हे आयोजन करण्यात आलेलं आहे. कौशल्य विकास, रोजगार आणि नाविन्यता विभाग या स्पर्धेचे आयोजक आहेत. रविवारपासनं 9 मार्चपर्यंत हा क्रीडा महाकुंभ राज्यात सुरू राहणार आहे. महाराष्ट्राच्या मातीत खेळल्या जाणाऱ्या पारंपरिक खेळांना पुन्हा वैभव मिळवून देण्यासाठी हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. या क्रीडा महाकुंभामध्ये कबड्डी आणि खो खो हे जागतिक दर्जाचे खेळ आहेत. त्याचबरोबर लगोरी, लेझिम, लंगडी, विटी दांडूसह 12 पारंपरिक खेळांचा समावेश करण्यात आलेला आहे. 2 आणि 3 मार्च रोजी ITI स्तरावर, 4 आणि 5 मार्च रोजी जिल्हा स्तरावर, तर 7 ते 9 मार्च पर्यंत नाशिक विभागीय स्तरावर या क्रीडा कुंभाची सांगता होणार आहे. विजेत्यांना आकर्षक पारितोषिकं तर सहभागी खेळाडूंना प्रमाणपत्र देण्यात येणार आहेत. स्पर्धेत भाग घेण्यासाठी एक QR code scan करावा लागणार आहे. इच्छुक खेळाडूंनी क्रीडा कुंभासाठी नियुक्त केलेले प्रभारी किंवा संबंधित ITIच्या मुख्याध्यापकांकडे नोंदणी करायची आहे. कौशल्य विकास विभागाअंतर्गत येणारे व्यवसाय प्रशिक्षण आणि संचालनालय आणि पुणे इथल्या क्रीडा भारती या संस्थेच्या सहयोगानं या क्रीडा महाकुंभाचं आयोजन करण्यात येत आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे खासगी शाळांच्या बसेससाठी नवे नियम लागू केल्याची. राज्यातील खासगी शाळांच्या बसेससाठी महाराष्ट्र परिवहन विभागानं कठोर नियम लागू केले आहेत. आगामी शैक्षणिक सत्रापासून नवे नियम बंधनकारक असणार आहेत. महाराष्ट्र परिवहन विभागानं लागू केलेल्या या नियमांनुसार शाळांच्या बसेसमध्ये आपत्कालीन परिस्थितीत आवश्यक सर्व सोयी सुविधा असणं बंधनकारक असणार आहे. खासगी शाळांच्या बसेसमध्ये पॅनिक बटन, आग विझवणारे स्प्रिंकलर्स, GPS tracking आणि CCTV cameras आवश्यक असणार आहेत. ज्या पालकांकडनं परिवहन शुल्क दिलं जातं अशा शाळा किंवा बस ऑपरेटर्सना बसचं निरीक्षण करण्यासाठी CCTV प्रणाली बसवावी लागणार आहे. शालेय बसमध्ये निष्काळजीपणा, ओव्हरलोडिंग, सुरक्षा नियमांचं उल्लंघन आणि ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे अनेक घटना घडल्या आहेत. पालकांकडून सुद्धा तक्रारी आल्यानंतर परिवहन विभागानं ही पावलं उचलली आहेत. नवे नियम लागू झाल्यानंतर सर्व शाळा आणि बस ऑपरेटर्सना हे उपाय अंमलात आणावे लागतील. जर या नियमांचं उल्लंघन केलं तर त्यावर मात्र कठोर कारवाई केली जाणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूया. आधार कार्डला किती सिम जोडले आहेत हे कसं चेक करायचं आहे हे जाणून घेण्याबद्दल. आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे डिजिटल युगात सगळ्यात महत्त्वाचे आहेत. तुमच्या आधार कार्डला किती सिम कार्ड जोडले आहेत हे माहिती असणं गरजेचं आहे. तुमच्या नंबरचा किंवा आधार कार्डचा गैरवापर तर कुणी करत नाहीये ना, हे त्यातनं समजतं. पण ते चेक कसं करायचं हे आता आपण जाणून घेणार आहोत. टेलिकॉम ऑपरेटर्सच्या अधिकृत संकेतस्थळावरनं आधार कार्डवर किती सिम कार्ड्स आहेत हे तपासता येतं. आधार लिंकिंग नंबर किंवा व्हेरीफाय पर्यायावर क्लिक करून ही माहिती भरा. त्यानंतर OTP तुमच्या आधार नंबरवर येईल. OTP दिल्यानंतर तुम्हाला आधाराशी किती नंबर जोडले आहेत याची माहिती समजेल. तर मोबाईलवर USSD code dial करून सुद्धा तुम्ही हे तपासू शकता. मोबाईलवर *121# डायल केल्यानंतर तुम्हाला काही सूचना करण्यात येतील. त्यानंतर आधारशी लिंक असलेल्या सिम कार्डची यादी मिळेल. सरकारकडनं संचार साथी पोर्टलही सुरू करण्यात आलेलं आहे. त्यावरूनही तुम्ही आधारला जोडलेलं सिम कार्ड ट्रॅक करू शकता. आधार कार्डचा गैरवापर टाळण्यासाठी 9 पेक्षा जास्त सिम कार्ड लिंक होऊ न देण्यासाठी, आपल्या माहितीचा गैरवापर आणि फसवणूक टाळण्यासाठी आधार आणि सिम कार्ड लिंक तपासणं आवश्यक आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्यातल्या तापमानाची. फेब्रुवारीत तापमानाचा पारा वाढला असला तरीही मार्चच्या सुरुवातीच्या आठवड्यात तापमानात घट झाल्याचं दिसून येत आहे. तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरणही आहे. पश्चिम महाराष्ट्रात पारा घसरलाय. मात्र कोकणात येत्या 2 दिवसात प्रचंड उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या हवामानात मात्र फारसा बदल नसल्याचं हवामान विभागाचं म्हणणं आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात सेबीच्या माजी प्रमुख माधवी बुच यांच्या अडचणीत वाढ झाल्याची. सेबीच्या माजी प्रमुख माधवी पुरी बुच यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मुंबईतल्या एका न्यायालयानं लाचलुचपत प्रतिबंध विभागाला माधवी बुच यांच्यासह इतरांवर FIR दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. शेअर बाजारात कथित घोटाळा आणि नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. निकष पूर्ण होत नसतानाही कंपनीनं शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग करण्यासाठी परवानगी दिल्याचा ठपका त्यांच्यावर आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात रणजी ट्रॉफी स्पर्धेची. यंदाच्या रणजी ट्रॉफीवर विदर्भानं नाव कोरलंय. त्यांचं हे रणजीतलं तिसरं विजेतेपद ठरलंय. विशेष म्हणजे यंदाच्या स्पर्धेत एकही सामना न गमावता त्यांनी विजेतेपदाला गवसणी घातलीय. अंतिम सामन्यात त्यांनी केरळला पहिल्या डावातल्या आघाडीच्या जोरावर नमवलंय. उपांत्य फेरीत त्यांनी 42 वेळा विजेतेपद पटकवलेल्या मुंबईच्या संघाला हरवलं होतं. कर्णधार अक्षय वाकडकरच्या नेतृत्वाखाली विदर्भानं ही दैदिप्यमान अशी कामगिरी केली आहे. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी आहे बिग बी अमिताभ बच्चन यांच्याबद्दलची. बॉलिवूडचे महानायक बिग बी अमिताभ बच्चन हे सध्या 82 वर्षांचे आहेत. आजही ते अभिनय करतात आणि सोशल मीडियावर सक्रिय असतात. मात्र त्यांच्या ब्लॉगमध्ये सध्या वयोमानानुसार जाणवत असलेल्या समस्यांबद्दल खुलासा त्यांनी केलाय. कधी कधी बोलताना ओळी चुकतात आणि दिग्दर्शकाला रिटेकसाठी विनंती करावी लागते असं बिग बींनी म्हटलंय. अशा परिस्थितीमुळे ज्या प्रोजेक्टवर काम सुरू आहे त्यांना आपण न्याय देऊ शकतो का असा प्रश्नही मनाला पडत असल्याचं बिग बी म्हणाले आहेत. हे होतं देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.